Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. नवरात्री निमित्ताने स्पेशल एपिसोड घेऊन मी आली आहे पुण्यातल्या नलिनी पंचवाघ काकूंकडे आणि त्या करणार आहेत रताळ्याची रबडी. हा इंटरेस्टिंग प्रकार काय आहे तो आपण पाहूया. मात्र हे बघण्याआधी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये नलिनी काकू तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही नवरात्र स्पेशल एपिसोड करायला सहभागी झालात त्याबद्दल खूप thank you.
Thank you.
तर आज आपण पहिला पदार्थ कोणता करणार आहोत?
आपण रताळ्याची रबडी करणार आहोत.
अच्छा.
हा आयुर्वेदिक तर आहेच आहे, पण पित्तशामक आहे.
अच्छा.
उपवासाच्या दिवसात आपल्याला पित्त व्हायची शक्यता खूप असते, म्हणून हा पित्तशामक आहे.
हो हो हो. हां.
आणि दूध, रताळ, ड्रायफ्रूट पावडर वगैरे, केशर, वेलदोडा हे सगळे हे म्हणजे आपल्या हेल्थच्या दृष्टीने पण चांगले आहेत.
अच्छा. हो हो.
म्हणजे पौष्टिक पण केलं आहे त्याच्यात, म्हणजे ड्रायफ्रुट्स पावडर घालून.
हो हो हो. अच्छा.
आणि साखर, रताळ हे गोडच असतो, त्यामुळे साखर नाही वापरली तर ते डाएटच्या लोकांना सुद्धा ते चालू शकेल, आवडेल.
हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs>
म्हणजे आणि घरातले पदार्थच असल्यामुळे ते सहज करता येऊ शकणार.
हा, अगदी सहज. रताळ उकडून ठेवलेलं असेल तर अगदी 10 मिनिटात होणार, झटपट होणार आहे.
म्हणजे एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. ओके. सो अशी ही झटपट होणारी हेल्दी रेसिपी आपण बघूया.
तर याच्यासाठी आपण हे रताळ छोटे 2 घेतलेले आहेत. ते कुकरमध्ये मी वाफून घेतले आणि त्याचे साल काढून छोटे तुकडे केलेले आहेत.
अच्छा.
हे छोटे 2 आहेत.
हं.
हे 1.5 वाटी दूध आहे आणि ही 1 टेबलस्पून साखर आहे.
अच्छा.
साखर मी जास्त घेतली नाही कारण रताळं तसंही गोड असतं आणि जे डाएट कॉन्शियस लोक आहेत त्यांनी साखर नाही घातली तरी खूप छान लागते, काही गरज नाहीये.
हं.
पण आपण दुधाचा वापर करतो, त्या दुधाच्या ह्यानी म्हणून मी थोडीशी 1 टेबलस्पून साखर घेतली आहे. ही अजून पौष्टिक व्हावी म्हणून सगळे ड्रायफ्रुट्स मी घेऊन त्याची पावडर केलेली आहे. स्वादासाठी वेलदोड्याची पूड आहे आणि ह्याच्यात केशराने सुद्धा आपल्याला खूप म्हणजे ॲसिडिटी होत नाही, जरा शांत वाटतं आपल्याला, म्हणून हा ह्याच्यात केशरही घातलेला आहे. आणि हे वर केशर आणि बदामाचे काप हे गार्निशिंगसाठी आहे. रताळे जे आपण उकडून तुकडे करून घेतलेले, आता आपण ते मिक्सरमध्ये घालतोय. हे आपल्याला स्मूथ पेस्ट करून घ्यायचे, म्हणून हे 1.5 वाटी दूध आहे, हे थोडं थोडं घालूयात, पहिल्यांदा जास्त नाही घालायचं, मग ते बारीक झाल्यानंतर घालूया. ही साखर आणि आत्ताच घालतोय. ही ड्रायफ्रूट पावडर, वेलदोड्याची पूड, केशर पण आपण ह्याच्यात घालणार आहोत आणि बदामाचे काप आपण वरून घालणार आहोत. तर आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत.
थोडं दूध लागणार आहे का काकू?
हो, आता हे आपण उरलेलं दूध घालणार आहोत. आपण 1.5 वाटी घेतलंच होतं ना, तर हे घालून एकदम स्मूथ पेस्ट करून घेणार आहोत.
ओके. हे असं येतं का काकू?
हा, हे आपण असं रताळ आणि दूध ही अशी मस्त पेस्ट करून घेतलेली आहे.
ओके.
आणि मग ही आता आपण एका बाउलमध्ये काढतोय.
असं घट्टच असतं का हे खायचं?
हे actually it is your choice. म्हणजे मी अशी एवढी घट्ट करते आणि फ्रीजमध्ये ठेवते. म्हणजे याचा आपण डेझर्ट म्हणून उपयोग करू शकतो. म्हणजे आपण उपवासाचं काही थोडंफार असं उपवासाचे पदार्थ खाल्ले असतील तर त्याच्यानंतर हे घ्यायचं, म्हणजे एकदम शांत वाटतं आणि मुख्य म्हणजे ऍसिडिटीचा अजिबात त्रास होत नाही. तर हे मी अशी पेस्ट करून ठेवते आणि ज्यावेळेस आपल्याला खायचं असतं त्यावेळेस ते डिशमध्ये आपल्या बाउलमध्ये घेऊन आपल्याला हवं तसं दूध परत त्याच्यात घालून तुम्ही रबडीसारखंही खाऊ शकता, मिल्कशेकही करू शकता.
ओके. ओके, बर.
म्हणजे आम्ही सुरुवातीला ते रबडीसारखं देतो मुलांना आणि संपत आल्या त्याच्यात भरपूर दूध घालून <laughs> हे म्हणजे मिल्कशेक म्हणून देतो.
अच्छा, बरं.
म्हणजे सगळे नातवंडांना माझ्या खूप आवडतं तसं.
अच्छा, हो का? हे हा मुलं खातात हे आवडीने?
हो, मुलं अतिशय आवडीनं खातात, म्हणून हा आमचा अगदी फेवरेट आयटम असतो उपवासाला आणि एरवी डेझर्ट म्हणून.
ओके. वा वा, मस्त.
<laughs>
आता हे गार्निशिंग करूया ना आपण?
हा, आता आपण हे गार्निशिंग करूयात. तर ह्याच्यावर आपण हे बदामाचे काप आहेत ना, हे करून ठेवले. ऍक्च्युअली आपल्या त्या ड्रायफ्रूट पावडरमध्ये बदाम भरपूर आहेतच, पण हे मी ह्याच्यावर घालायसाठी परत हे छान, म्हणजे जरा मुलांना अट्रॅक्टिव्ह किंवा आपल्याला छान वाटतं बघायला, मुलांनाच कशाला. हे केशर थोडंसं हे असं घालून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंड झाल्यावर घ्यायचं आणि आपल्याला हवा तेवढं वेळेवर दूध अजून आपण त्याच्यात घालू शकतो.
ओके.
म्हणजे तुम्ही कुठल्या फॉर्ममध्ये खाऊ शकता, रबडी, बासुंदी, मिल्कशेक.
सो आपली ही खीर तयार आहे आणि काकूंनी छान ती सजवली आहे. तुम्ही बघू शकता की छान ड्रायफ्रुट्स घातलेत आणि केशर आहे, त्याच्यामुळे एक छान दिसते ती आणि कधी एकदा खाऊन बघते असं झालंय.
मग चल खा आता, चव बघ.
हो हो.
<laughs>
तर ही खीर मी खाऊन पाहते.
मला आणि सांग तुला आवडली की नाही, खरं मनापासून.
हो हो, नक्की नक्की. तुम्ही पण घ्या ना.
हो, मी पण घेते.
आहा, छान खीर आहे. म्हणजे रताळ्याचा एक वेगळा फ्लेवर याच्यात जाणवतोय. दुधामुळे आणि साखरेमुळे ते बॅलन्स झालंय छान सगळं आणि असं शांत आणि थंड वाटलं खाल्ल्यावर. आणि ड्रायफ्रुट्समुळे तर त्याला आणखीन मजा आली.
हो, मग
आणि केशरचा रंग तर इतका छान आलाय.
बरोबर.
एक वेगळ्या डेझर्टचा प्रकार म्हणून तर कधी करता येऊ शकेल ना?
अगदी अगदी आपण एरवी पण बनवू शकतो.
हो हो हो. तर अशी ही मस्त खीर तुम्ही उपासाला नक्की करून पहा. आणि काकू thank you, तुम्ही सहभागी झालात चॅनलमध्ये आणि इतके छान पदार्थ दाखवलाय त्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद. <laughs>
तर मी ही खीर खाते, तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत 3 Cheers.